नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार, तसेच आशा कार्यकर्ता यांनासुद्धा माझा नमस्कार. तर poshan tracker या ॲपमध्ये तीन नवीन अपडेट आलेले आहेत आणि तिन्ही खूप महत्त्वाचे आहेत. त्याबद्दल जे तिसऱ्या नंबरचं अपडेट आहे याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज देणार आहे. त्याचबरोबर तुम्ही जर poshan tracker ॲपमध्ये ही माहिती भरली नाही तरीही सुद्धा तुमचा जो प्रोत्साहन भत्ता आहे तो तुम्हाला मिळणार आहे आणि ती कोणती महा माहिती राहणार आहे जे की तुम्हाला नाही भरायची आहे त्याबद्दलची माहितीसुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडकी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर असेच अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई आणि आशा कार्यकर्ताताई यांच्याबद्दलचे व्हिडिओ, अपडेटेड व्हिडिओ आणत असतो. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई, तुम्हाला हे जे अपडेट आहे हे जाणून घेण्यासाठी सर्वात आधी काय करावं लागेल की प्ले स्टोअरवर जायचं आहे आणि प्ले स्टोअरवर जाऊन तिथं poshan tracker app हे जे आहे हे इन्स्टॉल करावी लागणार आहे. तर ही जी माहिती आहे मी तुम्हाला ऑनलाईन करून दाखवतो. तर सर्वात आधी तुम्हाला जायचं आहे प्ले स्टोअरवर आणि प्ले स्टोअरवर जाऊन तुम्हाला सर्च बारमध्ये सर्च करायचं आहे poshan tracker app. तर poshan tracker app search केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येणार आहे आणि त्यामध्ये तुम्ही खालचं दुसऱ्या नंबरचं बघू शकता की poshan tracker app आहे, त्यावर तुम्हाला इन्स्टॉल करण्यासाठी इन्स्टॉल करावं लागणार आहे. ते जसं इन्स्टॉल होणार आहे त्यानंतरच तुम्हाला जे तीन जे अपडेट आलेले आहेत नवीन ते तुम्हाला माहीत पडणार आहेत. चला तर आपण हे फटाफट इन्स्टॉल करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इन्स्टॉल झालेलं आहे, त्यावर क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्यासमोर येणार आहे. म्हणजे ओपन करायचं नाही आहे, फक्त पोषण ट्रॅकवर क्लिक करायचं आहे त्या चिन्हावर आणि त्यानंतर तुम्हाला असं इंटरफेस दिसणार आहे. आता तुम्ही बघू शकता इथं व्हॉट्स न्यूवर इथं समोर तारीख दिलेली आहे, खाली सतरा जानेवारी दोन हजार पंचवीसचं हे अपडेट झालेलं आहे आणि त्यासमोर जो ॲरो दिसत आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्या क्लिक केल्यानंतर तुम्हाला असे इंटरफेस तुमच्यासमोर येणार आहे आणि तुम्हाला बघू शकता इथं व्हॉट्स न्यू असं लिहिलेलं आहे आणि त्यास खाली जे लिहिलेलं आहे की काय नवीन आलेले आहे अपडेट हे लिहिलेलं आहे. चला तर मी तुम्हाला झूम करून दाखवून देतो. तर बघा की पहिल्या नंबरवर आहे hot fix for O T P. तर हॉट फिक्स ओ टी पीसाठी झालेला आहे, हे नवीन अपडेट आलेली आहे. त्याच नंबर बरोबर दुसऱ्या नंबरवर जे आहे ती आहे hot fix for crash in head count module. मतलब तुम्ही समजू शकता की हॉट फिक्स झालेला आहे म्हणजे crash in head count module. तर हे एक प्रकारची आणखीन एक अपडेट आलेली आहे. त्याचबरोबर तिसऱ्या नंबरची जे आहे अपडेट ते included skip option in photo capture during attendance. तर ही सर्वात मोठी महत्त्वाची जी अपडेट आहे ती दिलेली आहे, त्यांनी अपडेट केलेलं आहे पोषण ट्रॅकर ॲपमध्ये. तर ही आहे की जे फोटो ग्रुप फोटो जो मुलांचा काढावा लागते अटेंडन्ससाठी त्याबद्दलचा अपडेट आलेला आहे. कारण की आता फोटो जो आहे तो व्यवस्थित येत नव्हता, त्यामुळे काय की अंगणवाडी वर्कर्सना जे अंगणवाडी सेविका तयार मदतीस यांना पुढची माहिती भरता येत नव्हती. तर त्यासाठी आता फोटो स्किपचा ऑप्शन आलेला आहे आणि तुम्ही हा जो ग्रुप फोटो आहे तो स्किप करू शकता आणि नंतर बाकी सर्व माहिती भरून तुमचं जे प्रोत्साहन भत्त्यासाठीचे जे डेलीचं अपडेट करावं लागत असते ते तुम्ही भरू शकता. चला तर मी तुम्हाला डेमो करून दाखवतो. तर बघा, तुमचं जर लोकेशन सेट असेल तर मग तुमच्यासमोर डायरेक्ट असं ऑप्शन येत असते अंगणवाडी केंद्र उघडताना. जर ऑप्शन सेट नसेल तर मग तुम्हाला असं ऑप्शन दिसत नाही. तर त्यासाठी काय की तुम्हाला लोकेशन सर्वात आधी सेट करावं लागणार आहे आणि त्याबद्दलचा त्याबद्दलचा जो व्हिडिओ आहे तो सुद्धा आपल्या चॅनलवर मी टाकलेला आहे, तुम्ही जाऊन तो बघू शकता. तर बघा, अशा प्रकारचे ऑप्शन आलेलं आहे तुम्हाला अंगणवाडी केंद्र उघडायच्या वेळेस. तर पोषण ट्रॅक ॲपमध्ये तुम्ही अंगणवाडी केंद्रामध्ये जाऊन असं उघडल्याबरोबर असं ऑप्शन येते की ओपन किंवा क्लोज. तर तुम्हाला ओपन यावर क्लिक करायचं आहे. तर मी तुम्हाला या अगोदरसुद्धा सांगितलेलं की ओपन उघडण्याचं जे ऑप्शन आहे हे तुम्हाला जोपर्यंत तुम्ही लोकेशन सेट करत नाही तोपर्यंत तुम्हाला येणार नाही आहे. त्यासाठी तुम्हाला तुमची जी लोकेशन आहे ती अंगणवाडी केंद्रामध्ये जाऊन सेट करावी लागणार आहे, त्यानंतरच असे ऑप्शन तुम्हाला येणार आहे. तर ओपनवर क्लिक करायचं आहे आणि ओपनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला तुमच्यासमोर येणार आहे. तर हा सरफेस जो आलेला आहे त्यामध्ये तुम्ही बघू शकता की सर्वात आधी जे आहे चिल्ड्रन्स ग्रुप फोटोचं ऑप्शन तुम्हाला इथं दिसत असेल. तर ग्रुप चिल्ड्रन्स ग्रुप फोटो म्हणजे जो ग्रुप फोटो असते बालकांचा तो तुम्हाला इथं काढावा लागत असते आणि त्यानंतर जे खालचे जे ऑप्शन आहेत त्यानंतरच तुम्हाला हे खालचे ऑप्शन भरायचे असतात. म्हणजे हे अगोदर होत होतं पण आता नवीन अपडेट आले त्यानंतर जे फोटो ऑप्शन आहे हे ग्रुप फोटो हे स्किप करण्यात आलेलं आहे. तुम्ही जर हे स्किपसुद्धा केलं तरी बघ हे खालची जी माहिती आहे सर्व जसं की उपस्थिती आहे, कृती आहे, तर या प्रकारची जे हे सर्व माहिती आहे हे तुम्हाला नंतर भरता येत होती, परंतु आता हे स्किप करता ग्रुप फोटो स्किप कर केल्यावर सुद्धा ही माहिती सर्व भरता येत आहे. तर चला तर आपण तुम्हाला पुढे माहिती सांगतो. तर वर चिल्ड्रन्स ग्रुप फोटो यावर क्लिक करायचं आहे. तर जसं तुम्ही त्यावर क्लिक करणार आहात तुमच्यासमोर असा सरफेस येणार आहे आणि तुम्ही बघू शकता इथं चिल्ड्रन्सचा ग्रुप फोटोचा फोटोसुद्धा आलेला आहे. तर तुम्हाला असेच प्रकारचे फोटो काढून अपलोड करायचा असतो, परंतु त्यामध्ये काही कंडिशन असतात, त्यामध्ये त्यांचा जे अँगल असतो तो बरोबर व्यवस्थित ठेवायचा असतो यामध्ये सांगितल्याप्रमाणे. त्याचबरोबर त्यांचा ब्राईटनेस किंवा मग सरफेस सर्व पाहून सेम फोटो आला पाहिजे, त्यानंतरच तो तिथं अपलोड होत होता. परंतु काही कारणास्तव जे सेविकाताई आहेत, अंगणवाडी मदतनीस ताई आहेत यांना फोटो व्यवस्थित घेता येत नव्हता आणि त्याचनुसार आता थोडाफार चेंजेस फोटोमध्ये आला तरी तो अपलोड होत नव्हता. त्यामुळे काय की फोटोचं जे आहे तो खूप मोठी परेशानी होत होती अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई यांना. परंतु आता त्यासाठी अपडेट नवीन आलेला आहे. आता फोटो स्किप करूनसुद्धा तुम्ही बाकी सर्व माहिती भरू शकता. आता पुढे बघूया.
तर हे बघा, हे जे खाली तुम्हाला दिसत आहे वगळा, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतरच फोटो स्किप होणार आहे तुमचा आणि स्किप झाल्यानंतर मग बाकीची माहिती तुम्हाला पुढे भरायची आहे. कारण की फोटो स्किप केला नाही तर मग तुमच्यासमोर समोरची जे उपस्थिती आहे ते दाखल करण्याची जे ऑप्शन आहे ते तुमच्यासमोर येणार नाही आहे. त्यासाठी तुम्हाला हे इथं जाऊन स्किप करावं लागणार आहे. हे तुम्ही तुम्हाला ॲरो दाखवून देतो ॲरोनं. तर इथं तुम्हाला वगळा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता आपण फोटो स्किप केलेला आहे. आपण फो ग्रुप फोटो न काढता न अपलोड करता त्या दे त्यानंतर देखील तुम्ही बघू शकता इथं ऑप्शन आलेलं आहे उपस्थिती. तर तुम्ही उपस्थितीमध्ये त्या तुमची जी संख्या आहे ती तुम्ही दर्ज करू शकता, टाकू शकता, कारण की ऑप्शन आलेला आहे. या अगोदर हे ऑप्शन येत नव्हतं जोपर्यंत तुम्ही ग्रुप फोटो यामध्ये अपलोड करत नव्हता. त्यानंतरच ग्रुप फोटो अपलोड केल्यानंतर तो पण व्यवस्थित करायचा लाव करावा लागत असते. त्यामुळे त्यासाठी सुद्धा अंगणवाडी सेविकाताई मदतनीस त्यांना खूप कठीणाई किंवा एक अडचण येत होते, कारण की ग्रुप फोटो हा एक विशिष्ट अँगलने काढायचा असतो, त्यामध्ये व्यवस्थित जसेच्या तसेच तो फोटो दिसला पाहिजे अशा प्रकारच्या त्यामध्ये अटी होत्या. परंतु आता या नवीन अपडेटनुसार आता तो फोटो काढायची गरज राहिली नाही आहे. स्किप करू शकता तुम्ही, हालाकी काढू पण शकता, परंतु जर नाहीच जमला समजा ग्रुप फोटो व्यवस्थित तर मग तुम्ही स्किप करू शकता आणि त्यानंतर मग तुम्हाला हे सर्व ऑप्शन येणार आहेत तुमचे भरण्यासाठी. आणि हीच माहिती न टाकता याचा जे मी तुम्हाला सांगणार होतो तुमचा जो प्रोत्साहन भत्ता तुम्हाला मिळणार आहे, तर हीच माहिती जसं की फोटो स्किप करून सुद्धा तुमचा प्रोत्साहन भत्ता तुम्हाला मिळणार आहे. तर खूप मोठी ही एक चांगलीच गोष्ट आहे अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई यांच्यासाठी अपडेट आलेला आहे आणि नवीन नवीन अपडेट रोज दररोज दोन तीन दिवस नंतर एक दोन दिवसानंतर येतच आहे. जसेच काही नवीन अपडेट आले तुम्हाला आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून कळवण्यात येणार आहे. तर व्हिडिओ चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.